आपल्या आजूबाजूला धातूच्या ज्या वस्तू दिसतात ना, त्यांच्या मागे एक खूप मोठं आणि इंटरेस्टिंग जग दडलेलं आहे. म्हणजे कारच्या इंजिनपासून ते आपल्या स्वयंपाकाघरातल्या भांड्यांपर्यंत प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट आकार दिला जातो. तो कसा दिला जातो? चला, आज याचाच आढावा घेऊया.
आपल्या सभोवतालच्या असंख्य वस्तू या कुठल्या तरी कच्च्या धातूच्या तुकड्यापासूनच तयार होतात. पण तो एक साधा कच्चा माल इतक्या अचूक आणि उपयोगी वस्तूंमध्ये बदलतो कसा? हीच तर खरी गंमत आहे, जिला आपण म्हणतो उत्पादन प्रक्रिया किंवा Manufacturing Process.
तर एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर उत्पादन प्रक्रिया म्हणजे कच्च्या मालावर काहीतरी क्रिया करायची आणि त्याला आपल्या गरजेनुसार एका फायनल प्रॉडक्टमध्ये बदलायचं. ही एक खूपच महत्त्वाची आणि मूलभूत गोष्ट आहे.
आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे धातूंना आकार देण्याच्या जवळजवळ सगळ्या पद्धती या फक्त तीन मूलभूत प्रकारांमध्ये विभागल्या जातात. आपण याला एका निर्मात्याचं म्हणजे मॅन्युफॅक्चररचं टूल किट म्हणू शकतो.
तर हे आहेत ते तीन मुख्य मार्ग. पहिला, वितळलेल्या धातूला साच्यात ओतून आकार देणं, जसं आपण बर्फाच्या ट्रेमध्ये पाणी भरतो तसंच काहीसं. दुसरा मार्ग आहे कोरीव कामासारखा, म्हणजे एका मोठ्या तुकड्यातून नको असलेला भाग काढून टाकायचा. आणि तिसरा म्हणजे छोटे छोटे तुकडे एकत्र जोडून एक मोठी वस्तू तयार करायची.
चला तर मग यातल्या पहिल्या पद्धतीबद्दल जरा खोलात जाऊन जाणून घेऊया आणि ती आहे कास्टिंग. ही पद्धत पूर्णपणे वितळलेल्या धातूला साच्यात ओतून आकार देण्यावर अवलंबून आहे.
आणि जसं इथे म्हटलंय, कास्टिंग ही खरंच एक खूप प्राचीन पण तितकीच महत्वाची पद्धत आहे. हजारो वर्षांपासून मानव याचा वापर करत आलाय आणि गंमत म्हणजे आजही याचं महत्त्व अजिबात कमी झालेलं नाही.
इथे जे दिसतंय ना, ते सँड कास्टिंगचे एक छान उदाहरण आहे. बघा, तो वितळलेला धातू एका लॅडल नावाच्या भांड्यामधून वाळूच्या साच्यात म्हणजे मोल्डमध्ये असलेल्या पोकळीत म्हणजे कॅव्हिटीमध्ये ओतला जातोय.
ही प्रक्रिया काही महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये होते. सगळ्यात आधी वस्तूचा एक नमुना किंवा पॅटर्न बनवतात. मग त्या पॅटर्नचा वापर करून वाळूचा साचा तयार केला जातो. धातू वितळवून तो या साच्यात ओततात आणि थंड झाल्यावर तो साचा फोडून अंतिम वस्तू बाहेर काढली जाते.
या प्रक्रियेचा वापर आपल्या रोजच्या आयुष्यातल्या अनेक वस्तूंसाठी होतो, म्हणजे गाडीचे इंजिन ब्लॉक्स, मोठ्या मशीनचे अवजड भाग आणि अगदी आपल्या घरातली कढई किंवा दाराचं हँडलसुद्धा कास्टिंगनेच बनवलेलं असू शकतं.
चला, आता दुसऱ्या पद्धतीकडे वळूया आणि ती आहे मशीनिंग. याला आपण धातूचं अत्यंत अचूक असं कोरीवकाम म्हणू शकतो, जिथे आपल्याला नको असलेला भाग काढून टाकला जातो.
मशिनिंगचा मुख्य उद्देश असतो अचूकता म्हणजे प्रिसिजन. यात एका मोठ्या धातूच्या तुकड्यातून लहान लहान तुकडे म्हणजे चिप्स काढून त्याला अंतिम आणि एकदम अचूक आकार दिला जातो.
आणि हे आहे लेथ मशीन, मशीनिंगच्या दुनियेतला एक महत्वाचा खेळाडू. या एका मशीनच्या मदतीने अनेक वेगवेगळ्या प्रकारची ऑपरेशन्स करता येतात. चला, त्यातली काही बघूया.
पहिलं ऑपरेशन आहे टर्निंग. यात काय होतं तर एक फिरणारा दांडा असतो आणि टूलच्या मदतीने त्याच्यावरून धातूचा थर काढला जातो, ज्यामुळे त्याचा व्यास कमी होतो.
पुढे आहे फेसिंग. यामध्ये वर्कपीसच्या टोकाचा पृष्ठभाग एकदम सपाट आणि गुळगुळीत केला जातो. यामुळे पुढच्या ऑपरेशनसाठी एक चांगला बेस मिळतो. आता हे आहे ड्रिलिंग. नावावरूनच कळतंय, यात वर्कपीसच्या मध्यभागी छिद्र पाडलं जातं.
आणि शेवटी थ्रेड कटिंग. अरे वाह! म्हणजे बोल्ट किंवा स्क्रूवर जे आटे असतात ना, ते याच प्रक्रियेने तयार केले जातात. यावरून मशिनिंगमध्ये किती अचूकता साधता येते याचा अंदाज येतो.
आता आपण तिसऱ्या आणि शेवटच्या मूलभूत पद्धतीकडे आलो आहोत, जॉईनिंग. नावाप्रमाणेच यात वेगवेगळे भाग एकत्र जोडण्यावर लक्ष दिलं जातं. बऱ्याचदा मोठ्या आणि गुंतागुंतीच्या वस्तू बनवण्यासाठी छोटे छोटे भाग एकत्र जोडावे लागतात. ही जोडणी कायमस्वरूपी असू शकते, जशी वेल्डिंगमध्ये असते, किंवा तात्पुरती, जशी नट बोल्ट वापरून केली जाते.
धातू जोडण्याच्या या तीन मुख्य पद्धती आहेत. वेल्डिंगमध्ये तापमान इतकं जास्त असतं की मूळ धातूच वितळतात आणि त्यामुळे जोड खूप मजबूत होतो. तर ब्रेझिंग आणि सोल्डरिंगमध्ये मूळ धातू वितळत नाही, फक्त एक तिसराच धातू वितळून जोडणी केली जाते. त्यामुळे त्यांची ताकद वेल्डिंगपेक्षा कमी असते.
हे बघा, आर्क वेल्डिंगचं उदाहरण. यात विजेच्या आर्कमुळे सहा हजार अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान तयार होतं. म्हणजे विचार करा, सूर्याच्या पृष्ठभागाच्या तापमानापेक्षाही जास्त. या प्रचंड उष्णतेमुळे धातू वितळून एकजीव होतात आणि एक संथ, मजबूत जोड तयार होतो.
तर मग आपण पाहिलं की धातूंना आकार देण्याच्या ह्या तीन मूलभूत कथा आहेत आणि याच तिन्ही पद्धती मिळून आपल्या सभोवतालचं हे जग घडवत असतात. थोडक्यात सांगायचं तर कास्टिंगचा वापर होतो गुंतागुंतीचे आकार बनवण्यासाठी, मशिनिंगचा वापर होतो जिथे कमालीची अचूकता लागते अशा भागांसाठी आणि जॉईनिंगचा वापर होतो वेगवेगळे भाग एकत्र जोडून मोठ्या रचना तयार करण्यासाठी.
त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा एखादी धातूची वस्तू हातात येईल, तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा, ही वस्तू साच्यात ओतून बनवली आहे की कोरून तयार केली आहे की वेगवेगळे तुकडे जोडून बनवली आहे? आता आपल्याला त्यामागची कहाणी नक्कीच ओळखता येईल.